आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सगळ्याला सूट असलेले किरण बनसोडे सर पत्रकार, त्यांचा आपण या गौरव समितीच्या वतीनं येत्या 6 तारखेला त्यांचा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने त्या कार्यक्रमासाठी आदरणीय खासदार माननीय प्रणितीताई शिंदे त्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे माननीय आमदार विजयकुमार देशमुख साहेब, त्याचबरोबर RPIचे राजाभाऊ सरवदे, सुबोध वाघमोडे, त्याचबरोबर दत्ता गायकवाड, केडी कांबळे, कादर शेख, आपले शिक्षणाधिकारी कादर शेख आणि इतर जे मान्यवर आहेत, या मान्यवरांचा येत्या 6 ऑक्टोबर रोजी डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह, सिद्धेश्वर मंदिर शेजारी या ठिकाणी सायंकाळी 5:30 वाजता हा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या निमित्तानं त्यांचा यथोचित गौरव करण्याच्या उद्देशानंच हे समितीच्या वतीनं त्यांचा गौरव कार्यक्रम या सत्काराचा ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाचं बी आपण वार्तांकन करावं, त्याचबरोबर आम्हाला या कामी सहकार्य करावं, एवढंच आपल्याला सगळ्यांच्या वतीने विनंती करतो. आणि पत्रकार बंधूंनी आजपर्यंत बघितलेलं आहे की पत्रकारांचा सत्कार कोण करत नाही, परंतु एक समिती आम्ही गठीत केलेली आहे. या समितीच्या मार्फत जे पत्रकार आहेत त्यांचा सत्कार करण्याचं नियोजन भविष्यात सुद्धा आमचं असं राहणार आहे. त्या अनुषंगानं आम्ही हे कार्यरत राहणार आहे. या कामी आपण आम्हाला सहकार्य करावं एवढंच या ठिकाणी.